यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
दिग्रस तहसील समोर बौद्ध बांधवांचे एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन. बोधगया हे जागतिक बौद्धांचे पवित्र स्थळापैकी एक आहे. या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्धाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. तेथूनच जगभर बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार झाला. त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधण्यात आले. ते विहार आज रोजी ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. बौद्ध धम्मांच्या विसंगत असे कर्मकांड ब्राह्मणांद्वारे तेथे रोज केले जातात. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 22 प्रतिज्ञेच्या विरोधात दररोज उघडपणे काम सुरू आहे. जगभरातील बौद्ध अनुयायी पवित्र स्थळाला भेटी देतात तेव्हा दान रुपयांचे प्रचंड दान येतात, जे आज ब्राह्मणांच्या हातात जाते. त्यामुळे जागतिक बौद्धांच्या संस्था, बौद्धांच्या आस्था, बौद्धांच्या श्रद्धा व भावना दुखावल्या जात आहे. तेव्हा बोधगया महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, याकरिता 13 मार्च 2025 रोजी सकाळी 12 ते 5 पर्यंत तहसील कार्यालयासमोर तालुका व शहर बौद्ध अनुयायांनी एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन पुकारले. या भव्य धरणे आंदोलनाचे प्रमुख मार्गदर्शन मुळावा येथील भंते प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मो महास्थवीर, वटफळी येथील भंते नागघोष महाथेरो यांची प्रमुख उपस्थिती होती. बोधगया महाविहार व्यवस्थापन कमिटी ॲक्ट 1940 याद्वारे महाविहाराचे व्यवस्थापन चालविले जाते, ज्यामध्ये एक जिल्हाधिकारी गया हा हिंदू तसेच 4 हिंदू सदस्य आहेत तर 4 बौद्ध सदस्य आहेत. म्हणजेच या कमिटीमध्ये हिंदूंचे वर्चस्व आहे. त्यामुळे हे महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. BTSC act 1949 रद्द करून हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जगभरातील व भारतातील भिक्खूसंघ, भारतातील बौद्ध अनुयायी बोधगया येथील विहारासमोर बसले आहे. बोधगयासमोर उपोषणाला बसले आहे. त्या अनुषंगाने महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी दिग्रस येथे गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय भव्य धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या एकदिवसीय भव्य आंदोलनात हजारोच्या संख्येने दिग्रस शहर व तालुक्यातील ग्रामीण भागातील बौद्ध बांधव उपस्थित होते.
MH 29 मीडियासाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.